SINDHU सिंधू.
भाऊजी कुठे होतात तुम्ही? तुमच्यावर एवढा विश्वास टाकला तरी तुमचे आपले पहिले पाढे पंचावन्न. हो, असं कसं करू शकता तुम्ही भाऊजी?
काय झालंय वहिनी?
अच्छा, तुम्हाला काहीच माहित नाही? तुम्ही देवळात गेला होतात ना? सिंधू आणि देवव्रत भेटले ना तुम्हाला तिथे? अहो भाऊजी, रानडेंच्या घरी सगळे.
अहो हो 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 हो, जरा हळू बोला वहिनी, एवढा त्रास करून घेणं बरं नाही. मी काय सांगतोय ते तरी ऐका.
सिंधू आणि देवव्रत कुठे आहेत ते मला सांगा आधी.
ते दोघंही सुखरूप घरी पोचले. मी आता रानड्यांच्या घरूनच येतोय.
हो, काय सांगताय? अहो पण अण्णा तर हो तिकडे सगळे.
काळजी करत होते, साहजिक आहे, पण मी पण त्यांना चांगल्यासाठीच घेऊन गेलो होतो. काय झालं, मी देवळात गेलो तर ते दोघं त्या अर्जुनाबरोबर खेळत होते. धुणी भांडी करणाऱ्या बाईचा पोर तो, त्यांनी शिवाशिव काहीही न पाळता त्याला देवळात घेतलं होतं. माझ्या लक्षात आलं की पुण्यात बोभाटा होईल, आप्पासाहेब देखील चिडतील, म्हणून त्यांना घेऊन माझ्या एका स्नेहांकडे गेलो होतो. समजुतीच्या चार गोष्टी सांगितल्या. तुम्हाला विश्वास नसेल तर वहिनी तुम्ही माहेरी जाऊन खात्री करून घ्या. आप्पासाहेबांनी देखील कौतुक केलं माझं.
अगं बाई, खरंच सांगताय?
अहो वहिनी, तेच तर सांगतोय मी,
कर्मनी दशा त्या सिंधू आणि देवव्रताला ना काही कळतच नाही. आपलं लग्न झालंय, आपण कुणाला जवळ करावं, कुणाशी बोलावं याची काही समज नाही दोघांना.
आणि तुम्ही माझ्यावरच डाफरताय.
चुकलं माझं, मी उगाचच रागावले हो तुमच्यावर.
असू द्या हो, चालायचंच. एकदा कानफाट्या नाव पडल्यावर ते बदलायला वेळ लागेलच. गरम दुधाने तोंड पोळलं की माणूस ताकही फुंकून पितो. तुमचा माझ्यावर विश्वास बसायला वेळ लागेल हे माहितीये मला, पण हरकत नाही. मी आता ठरवलंय, कुठल्याही गोष्टीचं वाईट वाटून घ्यायचं नाही. ईश्वर मार्गानं चालत राहायचं आणि आपल्या वागण्यातूनच आपल्यातला बदल सिद्ध करायचा. हे बघा, वाण सामान भरून घेतलं आणि पिशवी तिकडेच विसरलो. आत्ताच जाऊन घेऊन येतो.
अहो भाऊजी, अहो आत्ता कशाला जाताय, उद्या जा. अहो रात्र खूप झाली, त्यापेक्षा तुम्ही हातपाय धुवून घ्या, मी जेवायला वाढते. तुम्हाला भूक लागली असेल ना?
माझी भूक खूप मोठी आहे वहिनी. एक ना एक दिवस सगळ्यांचा घास घेणार आहे मी, बघालच.
आप्पा आजोबा आम्हाला खूप ओरडले. एवढा काय गुन्हा केला आम्ही?
आम्ही लवकरच परत येणार होतो, पण
अरे बाळांनो, तुमची काळजी वाटते त्यांना. माझ्या तर जीवात जीव नव्हता. घरातले सगळे किती घाबरले होते माहितीये तुम्हाला?
पण विलास काका घेऊन गेले म्हणून सगळा गोंधळ झाला.
हो ना, ते कशाला आले तिथे?
आजोबांपाशी तक्रारही केली आमची. आता आजोबा म्हणाले आम्हा दोघांना की अर्जुनशी एक शब्दही बोलायचा नाही, त्याच्याशी खेळायचा किंवा बोलायचा जरी प्रयत्न केलात तरी शाळा बंद करून टाकू.
तुम्ही असं वागायलाच नको होतं. शिबाई, माझंच चुकलं. मी तुम्हाला फिरायला जाऊ द्यायला नको होतं.
आत्या, तू सुद्धा आम्हालाच ओरडतेस ना?
अगं बाळा नाही ग, आम्हाला काळजी वाटते तुमची म्हणूनच ओरडतो ना आम्ही. आणि किती वेळ तुम्ही घरीच आला नाही. माझ्या जीवाला किती घोर लागला होता माहितीये तुला? त्यात तुमचे काका, त्यांना आणखीन एक मुद्दा मिळाला मामनजींशी वाद घालायला. आणि मुळात तुमचं दोघांचं चुकलंच. कशाला घेऊन गेलात अर्जुनला देवळात? याआधी किती वेळा समजवलंय मी तुम्हाला.
पण आमच्याशी अर्जुन खेळलं तर एवढं मोठं काय बिघडलं?
ते नाही माहित मला. मला अडचणीत टाकणारे प्रश्न नको विचारत जाऊस तू.
पण कुणाचं चुकलं ते तरी सांग.
मला नाही कळत कोण चूक आणि कोण बरोबर ते. मला एकच गोष्ट समजते, घरात शांतता टिकून राहायला हवी, भांडणं व्हायला नकोय. आणि देवव्रता, तुला आजोबा ओरडले, बाबा ओरडले म्हणजे तुझं नक्की काहीतरी चुकलं असणारच ना. या सगळ्यातून आपण सुधारायचं आहे की नाही? आपण मोठ्यांनी सांगितलेल्या गोष्टी ऐकायला हव्यात की नकोत? यापुढे असं पुन्हा वागायचं नाहीये, हे शेवटचं बजावतेय मी तुम्हाला. बाकी काही माहित नाहीये मला.
ही ही असली नाती मान्यच नाहीयेत मला. अरे कोण कुठला तो अर्जुन, त्याच्याबरोबर खेळायची गरज काय या पोरांना? आपल्या गावात दुसरी मुलं नाहीयेत का? या पोरांना नाहीये अक्कल. कुठली शिवाशिव पाळायची नाही, रीतभात पाळायची नाही.
अहो आप्पा, कसल्या रीतीभातीबद्दल बोलताय तुम्ही? आता मुलांनी कुणाशी खेळायचं हे सुद्धा आपणच ठरवायचंय का?
ए तू एक शब्द बोलू नकोस हा? तू कुळबुडव्याच आहेस. बापाने पूर्व म्हटलं की तुला पश्चिम असं म्हणायलाच हवं. अरे कोण तो अर्जुन, त्याचा आमचा काय संबंध? आणि त्या पोरासाठी आपण का चर्चा करतो आहोत?
आप्पा हो, कुठले समज आणि रीतिरिवाज गृहीत धरून बसलाय तुम्ही. त्या मुलाशी बोलायचं नाही, त्याच्याबरोबर खेळायचं नाही, त्याला माणूस म्हणून बरोबरीची वागणूक द्यायची नाही, हे चूक नाहीये का? अहो तो त्यांच्या शाळेत आहे, त्यांची मैत्री आहे, ती आपण तोडायला सांगायची का? तर आपल्याला मान्य नाही, समाजाच्या रीतिरिवाजांमध्ये ते बसत नाही. हा अन्याय नाहीये आप्पा.
रीतिरिवाज पाळणं हेच आमच्यावरचे संस्कार आहेत आणि वाडवडिलांनी जे सांगितलं तेच आम्ही पाळत आलोय. आणि हो, तुम्ही ही परंपरा पाळल्यात तर काही जगबुडी होणार नाहीये.
पुढची माणसं चुकीच्या दिशेने गेली म्हणून डोळे मिटून त्यांच्याच मागे मागे जायला मेंढरं होत का आप्पा आपण? अहो माणसं होत ना, मेंदू मिळालाय आपल्याला, त्याचा वापर करायला नको. आणि आपल्या देशाला संतांची आणि समाज सुधारकांची केवढी मोठी परंपरा मिळाली आप्पा, त्यांच्या उपदेशाकडे आपण दुर्लक्ष करायचं? ही माणसं जर कर्मकांडाच्या मागे गेली असती तर आज समाज म्हणून आपण.
ओ समाज सुधारक, तुम्ही घरात आहात, कुठल्या चौकात भाषण देत नाही आहात आणि थोरा मोठ्यांचे दाखले देऊ नका. तुमचं कर्तृत्व काय ते सांगा. या घराच्या उंबऱ्याच्या बाहेर तुम्हाला कोणी ओळखतं का? आणि या घराच्या उंबऱ्याच्या आत तिथे सुद्धा जबाबदारीने वागलात का कधी?
आप्पा आत्ता विषय अर्जुनचा चाललाय.
तेच सांगतोय, दुसऱ्यांची उदाहरणं देणं सोपं आहे, तुम्ही काय केलं ते सांगा. अरे बापाला अभिमान वाटावं असं एक तरी काम केलंय का तुम्ही? आणि काय केलं तुम्ही? कधी पेढीची जबाबदारी घेतलीत? कधी घरच्यांची काळजी घेतलीत? किंवा स्वतः जबाबदारी घेऊन घरातलं एखादं मोठं काम केलंय तुम्ही?
आप्पा मी
पुरे, मला या विषयावर बोलायची इच्छा नव्हती, पण तू विषय काढलास म्हणून सांगतोय. देवव्रत आणि सिंधू तुझी मुलं नाहीत, त्यामुळे त्यांचे निर्णय तू घ्यायचे नाहीस. त्यांचं काय करायचं ते ठरवायला आम्ही समर्थ आहोत.
आप्पा हो.
पुरे चर्चा, पुरे. या विषयावर अजून एकही शब्द ऐकायची इच्छा नाहीये माझी.